Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली विधानसभेमध्ये गेल्या दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी कहाकर बुद्रुक या ठिकाणी कोणकोणते विकास कामं केलेले आहेत हेच आपण जाणून घेण्यासाठी कहाकर बुद्रुक या ठिकाणी आलेले आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत बोलण्या बोलण्यासाठी. मला सांगा, का कहाकर बुद्रुक या ठिकाणी आमदार साहेब यांनी कोणकोणते विकास कामं केलेले आहेत?
साहेब, कहाकर बुद्रुक इथे मागच्या दहा वर्षात विद्यमान तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी भरपूर विकास कामे केलेत. प- पं पंचवीस पंधराचे पंधरा लाख रुपयाचा सी सी रोड सध्या चालू आहे. स्टेटची दररोज तीस लाख रुपये टाकली. दत्त मंदिरा या ठिकाणी पंधरा लाखाचं सभागृह बांधलं. त्यानंतर कर्णेश्वर मंदिरावर पंधरा लाखाचं सभागृह बांधलं. नव्वद दहाचे तीन सिमेंट रोड अठरा लाख रुपयाचे मंजूर केलेत आणि एक पंच्याऐंशी पंधराचं दोन किलोमीटरचं काम आहे, ते सुद्धा छत्तीस लाखाचं मंजूर काम केले. ते
बरं, आमदार साहेब आमदार साहेब विकास करायला असं तुम्हाला वाटते का?
शंभर टक्के, शंभर टक्के. फार मागच्या आम्ही बघतो पंचवीस वर्ष मतदान करत आलो, काँग्रेसच्या काळापेक्षा खूप काही विकास झाला या आमदार मुटकुळे साहेबाकडून, असं काही नाही.
बरं, आमदार साहेब आता देखील इच्छुक आहेत उभं राहण्यासाठी, कशा प्रकारे आपल्या गावातून त्यांना प्रतिसाद मिळेल?
भरपूर प्रतिसाद पडला. आम्हाला असेच आमदार पाहिजेत आणि तेच योग्य काम करू शकतात, दुसरं आम्हाला कोणी नको.
बरं, आणखी काही आमदार साहेबाकडून अपेक्षा आहेत का आपल्या गाव गाव पातळीला विकास काम करण्याच्या?
आहेत ना, भरपूर काम आहेत, ते राहिले त्या गावात बरेच तलावाचा प्रश्न आहे गावाचा, पण ते आहेत भरपूर. येणाऱ्या काळात अजून कामाची मागणी आमच्याकडून, पण ते करू शकतात, बस आमची अशी अपेक्षा आहे.
या बापू बर, आमदार साहेबाचं कार्य कसं काय?
वरखेडचे. मस्त आहे.
तुमच्या गावात विकास कामं काही व्हायलेत का?
कोणाला एक नाही दोन ते दिले ना मग.
असं का?
को- कोटी रुपये दिले ना आमदार साहेबांना.
बर बर, आता दहा दहा वर्ष झाले आमदार तानाजीराव मुटकुळे हिंगोली विधानसभेमध्ये आमदार आहेत, तर कामं त्याचे चांगले व्हायलेत असं वाटते का तुम्हाला?
नाही नाही कोणाची एक. हो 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 चांगले काय चांगलेच व्हायले रोड हे ते चांगलेच व्हायले.
हा बर बर, पुन्हा एकदा आमदार निवडणुकीमध्ये उभे राहणार आहेत, तर तुमचं काय प्रतिक्रिया आहे आमदार साहेबाकडून?
राहू द्या ना, राहू द्या बिलकुल राहू.
हा का तुम्ही?
हो,
बर बर, आम हा
आपले दहा मतदान आमदार साहेबाला कवा बी.
बर, तुमचं नाव काय?
नागो इंगोले.
नागो इंगोले.
हो, अहो त्या माधवला ठाऊक आहे बघून माधव नाव सांगा फक्त, कावर की माधव की ह्यो माणूस कोण्या पक्षाचा आहे.
बर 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 बर,
ज्ञानबा तात्या आहेत ना, माधव आहे ना.
हो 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 हो, आमदार साहेबाचं कार्य तुम्हाला आवडलं?
हो, आवडलं म्हणजे आवडलं.
बर बर, आता येणाऱ्या विधानसभेला तुम्ही आमदार साहेबाला मतदान करणार?
करणार. त्या दिवशी ऐकलं त्याचं भाषण, त्यांना जेवण घेऊन गेले, मी काय जेवलो नाही, भाषण ऐकलं उठून आलो.
हम्म. हम्म. हम्म.